नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला कॅशमध्ये रोख स्वरूपामध्ये पैसे उधार कर्ज म्हणून दिलेले असतील आणि तो व्यक्ती जर आता तुमचे पैसे परत करत नसेल तर तुमच्याजवळ काय पर्याय आहेत ते पैसे परत मिळवण्यासाठी, तर ह्या गोष्टींबद्दल आज आपण समजून घेत आहोत. बघा, कधी कधी वेळच अशी येते की आपण मित्रांना किंवा समाजातल्या किंवा काही बिझनेसमॅन असतील किंवा इतर कोणी व्यक्ती असतील, त्यांनी आपल्याजवळ जर पैशांची मागणी केली तर आपण त्याला रोख स्वरूपामध्ये पैसे जे आहे ते कर्ज वगैरे असं देतो. ओके, जर तुम्हीही असे पैसे दिले असतील इतर कोणत्या व्यक्तीला कॅश स्वरूपामध्ये, पण त्याचं तुम्ही काही डॉक्युमेंट बनवलं असेल किंवा नसेल, तर आता ह्या दोन सिच्युएशन्सबद्दल आपण डिस्कस करूया. समजा तुम्ही समोरच्या व्यक्तीला रोख स्वरूपामध्ये कॅश पैसे कर्ज म्हणून दिले आणि जे पैसे तुम्ही त्याला दिलेले त्याचं तुम्ही एक डॉक्युमेंटही बनवलं की तुम्ही त्या व्यक्तीला एवढे एवढे पैसे दिलेत आणि ह्या ह्या तारखेपर्यंत ह्या ह्या पिरियडमध्ये तो तुमचे पैसे परत करणार आहे म्हणून. ओके, असं जर तुम्ही डॉक्युमेंट बनवलं असेल तर ती खूपच चांगली गोष्ट आहे. आणि समजा त्या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही वेळ टाकलेला की समोरचा व्यक्ती जो आहे तो तुम्हाला एवढ्या वेळेमध्ये तुमचे पैसे रिटर्न करणार आहे, पण तो वेळ निघून गेला, संपला, त्याला तुम्ही जो वेळ दिलेला त्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही टाकलेला जो वेळ की ह्या वेळेमध्ये त्याने तुमचे पैसे तुम्हाला परत द्यायचे, पण तो वेळही निघून गेला, आता तो व्यक्ती तुमचे पैसेही परत देत नाहीये, तुम्ही त्याला पैशांची मागणी करताय तर नुसता तो उडवा उडवीची उत्तरे देतोय. मग आता अशा परिस्थितीत काय करायचं? मी दोन परिस्थिती सांगतोय फक्त. एक, डॉक्युमेंट बनवलं असेल तुम्ही त्याला पैसे दिल्याचं, ही एक परिस्थिती, आणि दुसरी म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट बनवलं नसेल आणि पैसे दिले असतील त्याला कर्ज म्हणून, तर मग काय करायचं जर डॉक्युमेंट बनवलं नसेल तर. तर अगोदर आपण जर तुम्ही डॉक्युमेंट बनवलं आहे उधार म्हणून कर्ज त्या व्यक्तीला दिलेले पैशांचं, तर त्याच्याबद्दल आपण अगोदर बोलूया. समजा तुम्ही कागदपत्र बनवलेले त्या व्यक्तीला पैसे दिल्याचे, तर आता तो वेळही निघून गेला आणि त्या वेळे त्या समोरच्या व्यक्तीने तुमचे पैसे अजूनपर्यंत तुम्हाला परत केलेले नाहीयेत, तर तुम्हाला अगोदर त्या व्यक्तीला वकिलांमार्फत कायदेशीर नोटीस पाठवायची आहेत, डिमांड करायचे आहेत तुमचे पैसे, म्हणजे तुमचे पैसे मागायचे आहेत त्याच्यापासून की तुम्ही त्याला कर्ज दिलेले जे पैसे आहेत हे हे तुमच्याजवळ पुरावे आहेत, त्याला तुम्ही पैसे दिल्याचे, आता त्याने तुम्हाला तुमचे पैसे परत द्यावेत म्हणून अशी एक कायदेशीर नोटीस पाठवायची आहे. त्याच्यामध्ये अजून काही कंटेंट असते त्या लीगल नोटीसमध्ये, मी नॉर्मल हे तुम्हाला सांगितलं. अशी एक कायदेशीर त्याला नोटीस पाठवायची तुमचे पैसे तुम्हाला परत करण्यासाठी. समजा तुम्ही त्याला नोटीस पाठवली आणि ती लीगल नोटीस त्याला मिळाली, तर तो काय करेल, नोटीस मिळाल्याच्या नंतर त्या नोटीसला तो रिप्लाय देऊ शकतो, म्हणजे उत्तर देऊ शकतो. तुम्ही जी नोटीस पाठवली ना त्या नोटीसला प्रतिउत्तर देऊ शकतो. मग प्रतिउत्तरामध्ये तो काय सांगू शकतो, एक अंदाज आम्ही तुम्हाला सांगतोय. त्याने जर पैसे घेतले असेल तर एक तो मान्य करू शकतो किंवा तो नकार देऊ शकतो तुम्ही घेत त्याने पैसे घेतलेले, किंवा तो तुमच्यापासून वेळ मागू शकतो, किंवा जी रक्कम तुम्ही सांगितली नोटीसमध्ये एवढी त्या त्याला तुम्ही दिलेली तर त्याच्यामध्ये नक्की ती रक्कम त्याला मान्य आहे का, काही कमी जास्त आहे का त्या रकमेमध्ये, किंवा काय, किंवा त्याचं काय म्हणणं आहे पैसे देण्याच्या संदर्भामध्ये, जे काही त्याचं प्रतिउत्तर असेल ते उत्तर तो लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला देईल. प्रतिउत्तर तुम्ही जी लीगल नोटीस त्याला पाठवली आहे त्या लीगल नोटीसला तो प्रतिउत्तर देईल तुमची नोटीस त्याला मिळाल्याच्या नंतर. ही एक परिस्थिती. ओके, दुसरी परिस्थिती, त्याला तुमची लीगल नोटीस मिळाली, पैसेही त्याने परत नाही दिले किंवा प्रतिउत्तर दिलं त्याने, किंवा त्याने पैसेही नाही दिले आणि प्रतिउत्तरही नाही दिलं तुमच्या लीगल नोटीसला, फक्त त्याला नोटीस मिळाली पण तो काहीच बोलत नाही, शांत आहे एकदम, त्याने प्रतिउत्तरही नाही दिलं, पैसेही नाही दिले, पण नोटीस त्याला मिळाली आहे. हे तुमच्याजवळ जर ॲक्नॉलेजमेंट आला असेल तर तुम्ही समजू शकता त्याला नोटीस मिळाली आहे. तर मग पुढचा पर्याय काय? तर मग पुढचा पर्याय असा असतो, तुम्ही त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये पैसे वसुलीचा दावा दाखल करू शकता, रिकव्हरी ऑफ मनीची केस त्याच्या विरुद्ध दाखल करू शकता. ओके, मग ती केस दाखल झाल्यावर त्याला कोर्टामध्ये यायचंच आहे आणि जे काही तुमच्याजवळ पुरावे आहेत, जे तुम्ही त्याला कर्ज म्हणून पैसे दिलेले ते पुरावे तुम्ही कोर्टामध्ये दाखल करायचे, त्यालाही त्याचं म्हणणं मांडण्याची कोर्टामध्ये संधी दिली जाणार. त्याच्यानंतर कोर्ट जे काही पुराव्यांच्या आधारावर जो काही योग्य तो निर्णय असेल तो निर्णय मेहरबान न्यायालय देईल. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा, मी अजून काही पुढे सांगणार आहे. ही एक पहिली परिस्थिती जिथे तुम्ही डॉक्युमेंट बनवलेले आहे त्याच्या आधारावर. आता दुसरी परिस्थिती अशी की तुम्ही समोरच्या व्यक्तीला पैसे तर दिलेले आहेत पण ते कॅश स्वरूपात आहेत आणि त्याचा तुमच्याजवळ रेकॉर्ड नाहीये, म्हणजे ओरल कॉन्ट्रॅक्ट झाला तुमच्यामध्ये. ओके, शाब्दिक करार झाला तुमच्यामध्ये, म्हणजेच मौखिक करार, त्यालाच इंग् इंग्रजीमध्ये ओरल कॉन्ट्रॅक्ट बोलतात. तर समजा तुम्ही ओरल कॉन्ट्रॅक्ट केला, जे काही त्याचं कारण असेल त्या कारणासाठी तुम्ही त्याला काही पैसे दिले असतील कर्ज म्हणून, त्याला काही बिझनेस करायचा असेल, पर्सनल कामासाठी असेल, काही मेडिकल इमर्जन्सी असेल त्याला, किंवा इतर कोणते काही कारण असतील, त्या कारणांसाठी तुम्ही त्याला पैसे दिलेले कर्ज म्हणून, आणि आता तो व्यक्ती तुम्हाला तुमचे पैसे देत नाहीये. तुम्ही जो वेळ सांगितलेला त्याला ह्या वेळेमध्ये आणि त्यांनी मान्य केलेला तो वेळ की ह्या वेळेमध्ये त्याने तुमचे पैसे रिटर्न करायचे, पण तो वेळही निघून गेला आणि आता तो पैसेही परत देत नाही आणि तुमच्याजवळ आता काही डॉक्युमेंटही नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायचं की त्या व्यक्तीला तुमचे पैसे परत मान मागण्यासाठी ईमेल पाठवायचा. ईमेल किंवा टेक्स्ट मेसेज असेल व्हॉट्सअपवर किंवा नॉर्मल साधा टेक्स्ट मेसेज असेल, असं रिटर्न कम्युनिकेशन करायचं. जर त्याने ॲडमिट केलं, हे त्याने जर मान्य केलं की त्याने तुमचे पैसे घेतलेत, ईमेलद्वारे वगैरे किंवा इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनने त्याने मान्य केलं की त्याने तुमचे पैसे घेतलेत, तर मग तो पुरावा असतो तुमच्याजवळ की त्याने ॲडमिट केलंय की त्याने तुमच्यापासून पैसे घेतलेले आहेत म्हणून. ओके, तर मग हे पुरावे तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता किंवा तुम्ही त्याला लीगल नोटीसही पाठवू शकता वकिलांमार्फत, तुमच्यामध्ये असा असा तोंडी करार झालेला आणि त्याला तुम्ही एवढे एवढे पैसे कर्ज म्हणून दिलेले आहेत आणि ह्या या वेळेसाठी दिलेले आणि आता त्याने तुमचे पैसे परत करावे. जर त्याने तुमच्या तुम्ही पाठवलेल्या लीगल नोटीसला उत्तर दिलं आणि त्या उत्तरामध्ये जर त्याने मान्य केलं की त्याने पैसे घेतलेत म्हणून, तर ह्या लीगल नोटीस देखील कोर्टामध्ये पुरावा म्हणून त्याच्या विरुद्ध वापरल्या जाऊ शकतात. ओके, समजा तुम्ही पुरावे तर जमा केले, म्हणजे असं तुम्ही त्याला काही इलेक्ट्रॉनिक मेसेज पाठवलेलं जसं व्हॉट्सअपवर, टेक्स्ट मेसेजवर, काही ईमेलवर, आणि त्याने जर मान्य केलं हां किंवा नाही जरी केलं किंवा मान्य करण्यासारखी तिथं परिस्थिती होती पण त्याने काही गुमराह करण्याचा प्रयत्न केला, ओके, म्हणजे की बाबा मी उद्या परवा पैसे देईल, नंतर पैसे देतो वगैरे म्हणून, किंवा त्याला वेळ पाहिजे म्हणून, असे जरी काही त्याने मेसेज केले तरी हा रिलेव्हंट पुरावा तुमच्याजवळ असेल आणि ह्या पुराव्यांच्या आधारावर तुम्ही त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस फाईल करू शकतात आणि हे पुरावे ग्राह्य रिलेव्हंट धरले जातील कोर्टामध्ये. ओके, समजा आता त्याच्या विरुद्ध कोर्टात केस झाली, कोर्ट त्याला संधी देईल त्याची बाजू मांडण्याची, मग कोर्टाने तुमच्या दोघांची परिस्थिती ऐकून, म्हणजे तुम्ही दोघांनी जे सांगितलंय कोर्टासमोर आणि जे काही तुम्ही दोघांनी कोर्टासमोर एव्हिडन्सेस वगैरे डॉक्युमेंट्स दाखल केले आहेत, या सगळ्या गोष्टी बघितल्याच्या नंतर, हे सगळे पुरावे वगैरे मॅटर इन इश्यू बघितल्याच्या नंतर कोर्ट निर्णय देईल. कोर्ट काय निर्णय देईल की एक तर त्याची जिम्मेदारी आहे किंवा नाही तुम्हाला पैसे द्यायची. एक तर त्याने कोर्टाने जर आदेश दिला त्या समोरच्या व्यक्तीला की त्याने अर्जदार जो होता ज्याने पिटिशन दाखल केलेली त्याला पैसे द्यायचेत म्हणून, हे जर पुराव्यावरून सिद्ध झालं आणि कोर्टाने जर निर्णय दिला की त्या समोरच्या व्यक्तीने तुमचे पैसे परत करायचे, तर मग त्याला ते पैसे परत करायचे. ओके, दुसरी परिस्थिती काय होईल, पुराव्यांच्या आधारावर जर हे सिद्धच नाही झालं कोर्टामध्ये की त्याची जबाबदारी नाही आहे तुम्हाला पैसे द्यायची, किंवा म्हणजे जे काय असेल ते कोर्टामध्ये जर तुम्ही सिद्ध करू नाही शकले की तुम्ही त्याला पैसे दिलेले आहेत म्हणून, तर कोर्ट तुमची केस रिजेक्ट देखील करू शकतं. ओके, जर समजा कोर्टाने तुमच्या फेवरमध्ये ऑर्डर दिली की समोरच्या व्यक्तीने, सामनेवाल्याने तुमचे पैसे परत द्यायचेत म्हणून, ओके, अशी जर ऑर्डर दिली तर त्या समोरच्या व्यक्तीला तुमचे पैसे परत करायचेच आहेत. जर त्याने अपील वगैरे नाही केली तर त्याला तुमचे पैसे परत करायचेच आहेत. पण तो जर बोलत असेल की त्याच्याजवळ आता पैसे वगैरे नाही आहे, मग कसे देणार तो, तर तशा परिस्थितीमध्ये त्याची जी काही प्रॉपर्टी आहे, इमुवेबल प्रॉपर्टी असेल, मुवेबल प्रॉपर्टी, स्थावर मालमत्ता किंवा अस्थावर मालमत्ता, जसं त्याचं घर, जमीन, गाडी वगैरे किंवा इतर जी कोणती म्हणजे सेलेबल ॲसेट्स त्याच्याजवळ असतील, तर ती प्रॉपर्टी विकून ती प्रॉपर्टी विकून तुमचे पैसे देण्यात यावे म्हणून असा तुम्ही न्यायालयामध्ये अर्ज करू शकतात. ओके, आता हे जेवढं काय मी तुम्हाला सांगितलं आहे ह्याच्यामध्ये अजून काही काही मायनर मायनर प्रोसेस आहेत, पण त्या ह्या सगळ्या गोष्टी मला एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही आहे. पण तरी मी जो मेजर पार्ट होता एक बेसिक अंडरस्टँडिंग की कायदेशीर पैसे कसे वसूल करावे ह्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली. तरी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते प्रश्न मला कमेंटमध्ये विचारू शकतात. ओके, व्हिडिओला लाईक करा आणि ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.